पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीमध्ये दाखल झालेले आहेत, कन्याकुमारीमध्ये पोहोचले आहेत. नरेंद्र मोदी हे आजपासून 2 दिवस ध्यानधारणेला बसणार आहेत आणि तिथे ध्यानधारणा करणार आहेत. 1 जून पर्यंत मोदींचं कन्याकुमारीमध्ये ही ध्यानधारणा असणार आहे. तर शेवटच्या टप्प्यासाठीचा प्रचार आता संपतो आहे आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कन्याकुमारीमध्ये पोहोचले आहेत. ही आताची काही दृश्य सुद्धा आपल्या समोर येत आहेत आणि मोदी आजपासून 2 दिवस ध्यानधारणा करणार असल्याची माहिती मिळते आहे. उद्या सकाळी खरं तर विवेकानंदांच्या स्मारकामध्ये जाऊन विवेकानंदांनी ज्या ठिकाणी ध्यानधारणा केलेली होती 3 दिवस त्याच ठिकाणी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा ध्यानधारणा करणार आहेत. याआधी सुद्धा आपण पाहिलं 2019च्या निवडणुकीच्या प्रचारानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे केदारनाथला गेलेले होते. तिथल्या रुद्र गुहेमध्ये जाऊन त्यांनी ध्यानधारणा केलेली होती आणि त्यानंतर याची सगळ्याची पुनरावृत्ती होताना आपण बघतोय. 2024च्या लोकसभा निवडणुकांचा हा अंतिम टप्पा 1 तारखेला पार पडणार आहे आणि त्याआधी प्रचाराचा धुरळा संपलेला आहे आणि त्याच वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता 2 दिवस कन्याकुमारीमध्ये असतील.